मित्रांनो, जय महाराष्ट्र. महायुतीला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. अखेर उद्धव ठाकरेंचा भगवा फडकला. जळगाव बाजार समितीवर ठाकरे गटांचे एक हाती वर्चस्व. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रांनो, जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या नेतृत्वात शिवसेने शिंदे गटाचे पॅनल तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तत्कालीन नेते माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचे पॅनल एकमेकांसमोर उभे ठाकले होते. अत्यंत चुरशीच्या या निवडणुकीत महाविकास आघाडीने अठरा जागांपैकी अकरा जागा जिंकून शिवसेना शिंदे गटाला चांगलीच धूळ चारली होती. त्या निकालाने पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना वैयक्तिक मोठा धक्का बसला होता. तेव्हापासून बाजार समितीवर माजी मंत्री देवकर यांच्या मर्जीतील श्यामकांत सोनवणे हेच सभापती म्हणून कार्यरत होते. दरम्यान ठरल्याप्रमाणे सभापतीपद सोडले नाही म्हणून चौदा संचालकांनी सोनवणे यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केला. त्यानंतर नामुष्की टाळण्यासाठी सभापतींनी दोन दिवस आधीच आपल्या पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. उपसभापतींनी त्याआधीच राजीनामा दिलेला होता. त्यामुळे शुक्रवारी बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदासाठी निवडणूक पार पडली. यापैकी पद सभासदासाठी ठाकरे गटाचे सुनील महाजन तसेच मनोज चौधरी आणि लक्ष्मण पाटील यांनी अर्ज केले होते. तर उपसभापती पदासाठी राष्ट्रवादीचे अजित पवार, गोकुळ चव्हाण यांचा एकमेव अर्ज होता. त्यामुळे चव्हाण यांची बिनविरोध निवड झाल्याने घोषित करण्यात आले. मात्र मनोज चौधरी यांनी अर्ज मागे घेतल्यानंतर सभापती पदासाठी महाजन आणि पाटील यांच्यात भेट लढत रंगली. यावेळी हात उंचावून मतदान घेण्यात आले असता महाजन यांना पंधरा आणि लक्ष्मण पाटील यांना अवघी दोन मते मिळाली. परिणामी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी महाजन यांना सभापती घोषित केले. बहुमत असतानाही महायुतीला सक्षम उमेदवार देऊन बाजार समितीची सत्ता ताब्यात घेता आली नाही. याउलट महायुतीच्याच संचालकांच्या पाठिंब्यावर ठाकरे गटाने महाजन सभापती बनले आणि सभापती महाजन हे जळगाव पालिकेचे माजी विरोधी पक्षनेते आणि माजी महापौर जयश्री महाजन यांचे पती आहेत. सभापती उपसभापती निवडणुकीनंतर बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यासह समर्थकांनी गुलाल उधळत ढोल ताशांच्या गजरात एकच जल्लोष केला. त्यामुळे आता पुन्हा एकदा ठाकरेंची शिवसेना ही हळूहळू महाराष्ट्रभर आपला विजयाचा डंका वाजवत आहेत हेच या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.